नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे पार्ट टू या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आम्ही सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला आणि आता पुन्हा चाललो आहे भक्तनिवासच्या इथे. रूम आम्हाला मिळाला, म्हणजे चावी दिली आहे, ते आता आम्ही रूमवरच चाललो आहे. चला, मुलीला आणि मिस्टरांना नाश्ता नाही मिळाला कारण त्यांना लेट झालं, नाश्ता संपलेला. चला निघूया. इथे ना ऑनलाईन बुकिंग होत नाही आणि आमच्या ना पाच फॅमिली आहेत म्हणून आम्ही ना पाच रूम घेतले. एका दिवसाचं म्हणजे चोवीस तासाचं भाडं नऊशे रुपये. आम्हा सगळ्यांना ना वेगळ्या फ्लोअरवर रूम मिळाले. दोन्ही बहिणींना ग्राउंड फ्लोअरवर, मला आणि छोट्या भावाला थर्ड फ्लोअर आणि मोठ्या भावाला फोर्थ फ्लोअर. चला आता तुम्हाला मी आतून रूम दाखवते. रूम ना खूप छान आहे, मला आवडला. हा बघा वॉशरूम, हा बाथरूम आणि वॉश बेसिन, मिरर पण लावला आहे. आणि इथे बेड ठेवलेत. हे सिंगल दोन बेड आहेत आणि इथे डबल आहे, म्हणजे तीन बेड आहेत. कूलर आहे, दोन फॅन आहेत. छान आहे रूम. रूम ना खूप सुंदर आहे, मोठा असा आरामदायक, हवेशीर आणि स्वच्छ. आवडला मला. शेगाव स्वच्छतेसाठी प्रसिद्ध आहे मी ऐकून होतो आणि खरंच इथे खूप स्वच्छता आहे. इथे ना झाडाचं पान पण पडून देत नाही. पण ना वेटिंग रूमचे ना वॉशरूम चांगले नव्हते, खराब होते. आम्ही ना दहा बारा तासाचा प्रवास करून आलो आणि सकाळी आल्यापासून आम्ही ना लाईनच लावतो आहे. पहिला आम्ही ना मंदिराजवळच्या भक्तनिवासच्या इथे गेलो, तिथे आमची पंधरा ते वीस मिनटं गेली. तिथून आम्ही ना इकडे आलो आनंद विहारच्या इथे. इथे ना रूम घ्यायला तीन तास लागले. तीन तासांना आम्हाला रूम भेटला, तो पण नऊशे रुपये. आणि नंतर नाश्त्याची लाईन लावली, एक तास नाश्त्याची कुपन घ्यायला लाईन, नाश्ता घ्यायला पंधरा ते वीस मिनटं, ते पण नाश्ता संपलेला. आता मी तुम्हाला नाश्त्याबद्दल ना डिटेलमध्ये सांगते. वडा सांबार ना दोनच वडे पस्तीस रुपये, इडली सांबार तीस रुपये, दोनच इडल्या, साबुदाणा उसळ आणि उपमा अठरा रुपये, कांदेपोहे दहा रुपये, चहा कॉफी आणि दूध दहा रुपये आणि ना आवळा सरबत होता पंधरा रुपये. ट्रस्टचे रूम आहे, त्याच्यामुळे नऊशे रुपये भाडं मला थोडं ना महाग वाटलं. हां,
तीन तासानंतर रूम भेटली. तीन तास आम्ही लाईनीत होतो आणि नाश्त्याच्या लाईनीसाठी एक तास थांबलो.
हां, एक तास अधिक जास्तच.
कुपन पण घेतलं, पैसे पण भरले आणि त्याच्यानंतर नाश्ता संपला.
आम्ही ना फ्रेश वगैरे झालो, तयारी केली आणि आता आम्ही चाललो आहे गजानन महाराजांच्या दर्शनाला मंदिरात.
ए ध्रुव, ये ना, आपल्या तिघांचं करूया. ए ध्रुव.
हे भक्त निवास तीन नंबर, क्रमांक तीन. चला.
परिसर सुंदर असल्यामुळे ना सगळ्यांनी छान छान असे फोटो काढले. आता आम्ही ना बसने चाललोय मंदिराकडे. बस आली आहे.
एक फोटो मध्ये असं पकडलं ना, ह्याच्या सगळं खाली पडलो माहिती व्हिडिओ. तुम्ही आम्हाला इथून पण घ्या, मी तुम्हाला जागा ठेवते.
अर्धे लोक ना पुढच्या दरवाजाने चढले आणि अर्धे लोक मागच्या दरवाजाने, त्यामुळे बसने एकदम फुल झाले. आम्ही ना स्टँडिंगने जाणार कारण खूप वेळ होतोय.
यूट्यूब आहे, यूट्यूबला.
तुम्ही धरलंय ना?
विसावा इथून आम्ही आता मेन मंदिराच्या इथे चाललेलो आहोत.
तू इकडे बघ ना, तू तिकडे कशाला बघते?
मी पण ना माऊलीचा टिळा लावून घेतला, दहा रुपये दिले त्याला, पण हर्षला आवडत नव्हता, हर्षने नाही लावून घेतला. आता आम्ही चाललो गजानन महाराजांच्या मंदिरात. पण बघा मंदिराच्या बाहेर ना खूप सारे स्टॉल्स लागले आहेत, म्हणजे पूजेचं सामान मिळतं, प्रसाद, खाण्याचे पदार्थ, वस्तू, खूप प्रकारच्या वस्तू आहेत. आणि म्हटलं चला दर्शन करून आल्यानंतर आपण खरेदी करूया. महाराष्ट्रातील प्रसिद्ध संतांपैकी एक संत होते ते म्हणजे श्री गजानन महाराज आणि यांच्याच पावनस्पर्शाने प्रसिद्ध झालेली विदर्भातील ही शेगाव ही भूमी आणि इथे त्यांचं भव्य दिव्य असं मोठं मंदिर आहे. चला तर मग आपण ना मंदिरात जाऊया महाराजांच्या दर्शनाला. हे ना मंदिराचं मोठं प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून आपण आता आतमध्ये जाऊया. चला, एवढी गर्दी आहे बघा, बाहेर लिहिले दीड तास लागेल. चप्पल ठेवण्यासाठी ना खूप मोठा हॉल होता, तिथे आम्ही चप्पल ठेवल्या, बिल्ला घेतला, हातपाय धुतल्याने दर्शनाला चालले. आणि खूप जण असले ना असं गोंधळ होतो, चुकामुक होते बघा, चुकामुक झाले. टिनूजे वगैरे काय भेटत नाही, त्यांनी फोन पण लागत नाहीत, नेटवर्क नाही आतमध्ये. गर्दी बघा किती आहे, लांबच्या लांब लाईन लागले, नजर पोचत नाही एवढी. आणि आम्ही सेवकांना विचारलं किती वेळ लागेल, ते बोले दोन ते तीन तास लागतील. म्हटलं काही हरकत नाही, आपण ना महाराजांचं दर्शनच घ्यायचं आहे, दोन तीन तास लागून दे, चार तास लागून दे. चला मग इथं लाईन लावायला चाललं आहे.
दोन तास लागतील.
लाईन लावून ना एक तास झाला, अजून एक ते दीड तास लागेल. आणि बेंच ठेवलं, ते बेंचवर ना बसत बसत ना आम्ही चाललो आहे गप्पा मारत. आणि ना खाण्यासाठी ना स्नॅक्स आणले, ते खात पाणी पित आम्ही चाललो आहे. श्री गजानन महाराज की जय बोलत. कंटाळा नाही आला बिलकुल, मजा वाटते.
किती कपडे आहेत हे बघ, तो फोटो वाटतात इकडे बघ, त्याचे कपडे बघ, हे बघ किती पॅन्टी बघ.
आणि इथे बघा स्कूल पिकनिक आले छोट्या मुलांची, त्यांनी पण लाईन लावली. आणि इथली एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगते, इथे ना व्ही आय पीसाठी वेगळी लाईन नसते, सर्व एक समान. मग ते कोणी असू दे, गरीब श्रीमंत, त्यांना एकाच लाईनीतून दर्शन घ्यावं लागतं. मंदिरातील वातावरण अत्यंत शांत, शिस्तबद्ध आणि पवित्र आहे. स्वच्छता तर खूपच आहे, त्यामुळे ना आध्यात्मिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. आणि इकडचे सगळेजण भक्तांना आदरभावाने माऊली माऊली असं संबोधतात. ऐकून खूप बरं वाटलं. लक्षात नाही आलं.
ऐक रे.
गजानन महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही आता बाहेर आलो. खूप प्रसन्न आणि छान वाटलं. आतमध्ये ना फोटो काढायला अलाउड नव्हतं ना, म्हणून आम्ही फोटो आणि शूट पण नाही केलं. आता आम्ही चाललो महाप्रसाद घ्यायला.
मावशी चाला ना.
महाप्रसाद घ्यायला आलो आम्ही. इथे पण भरपूर लाईन आहे, म्हणजे दोन तीन तास तरी जाणार. मुलं घाबरली, पण ते दर्शनाला दोन अडीच तास लागले. आता जेवणासाठी दोन तीन तास नाही आम्ही घाला, आम्ही बाहेर जेवतो आणि मुलं चालली आहेत बाहेर जेवायला.
अक्कलकोटला आम्ही गेलो ना, अशीच गर्दी होती. जेवण
महाप्रसादाच्या लाईनीत आम्हाला तीन तासापेक्षा जास्त वेळ लागला, थकलो आम्ही, भूकच मेली. जेवण आमचं बघा आता, हे बघा चपात्या कच्च्याच आहेत, डाळीचं पण पाणी, एक म्हणून लाडू आहे बुंदीचा आणि पिठलं दिलं बेसन ते पण पाणी, आणि फळभाजी सांगितलं ना काहीच नव्हतं, नुसतं पाणीच होतं आणि त्यात ना बटाट्याचं साल होतं. खायलाच झालं नाही आम्हाला. दुसऱ्या माळावर पण ना महाप्रसादाची ना व्यवस्था केली आहे. तिथे माझी बहीण आणि भावजी जेवले, त्यांना ना भात भेटला, तो पण कच्चा, आणि ना पिठलं, बाकी काय संपलं म्हणून सांगितलं. खूप लांबून लांबून भक्त येतात आणि महाप्रसादासाठी दोन तीन तास लाईन लावतात. थोडं वाईट वाटलं जेवण बघून. मुलं आमची ना बाहेरच जेवली, आम्ही पण महाप्रसाद घेतला. आतमध्ये शूट करता आला नाही म्हणून थोडं शूट करतोय आणि आता इथून आम्ही निघणार.
हार पण मस्त
आम्ही ना चाललोय, जेवलो. मुलं ना बाहेरच जेवली, लाईन बघून घाबरली. तीन चार तास लागले आम्हाला लाईनीला.
काय शंभरला चार कानातले.
आम्ही ना मार्केटमध्ये आलोय खरेदी करायला, सगळेजण खरेदी करतायत. मी ना इकडे नेकलेस घेतला पन्नास रुपयाला, सत्तर रुपये सांगितले, पन्नासला दिला. आणि मला ना अजून ब्रेसलेट घ्यायचं आहे.
मंगळसूत्र आहे बघ.
पन्नास हजाराचं ना?
आवडलं मला. आणि ह्या कशा आहेत ह्या? चला घेतलं बा, पैसे दिले Thank you बाबू.
दिले ते का?
घेतले, बाकीचं नाही आवडलं. कसे कसे पेढे?
उद्या घेऊया का? आत्ता नको.
नको, आता नको, उद्या. हे पन्नास सर्व. आपल्याला घेऊया.
इथे ना खूप साऱ्या वस्तू, फळे, भाजीपाला, मिठाई, कपडे महाग नाहीत, स्वस्त आहेत. मी बघा नेकलेस घेतला तो पन्नास रुपये आणि हे पेरू आहेत ना पन्नास रुपये किलो आणि कंदी पेढे शंभर रुपये पाव किलो. घरी नेण्यासाठी ना मला ना कचोरी, कंदी पेढे, पेरू घ्यायचे आहेत. मिस्टर बोलले आतापासून नको, खराब होणार, उद्या आपण जातेवेळी घेऊन जाऊया. मी ना बाकी काय घेतलं नाही, फक्त ना एक किलो पेरू घेतले खायला. आता मी इथून निघालो आणि चाललो आहे रिक्षाने महालक्ष्मी मंदिरात आणि व्हिडिओ खूप मोठा होणार म्हणून मी इथे थांबवते. आजचा दिवसभराचा गजानन महाराजांचे दर्शन, महाप्रसाद याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडतं लाईक, शेअर, सबस्क्राईब. आपण पुन्हा भेटूया छानशा पार्ट थ्री या नवीन व्हिडिओमध्ये. गणगण गणात बोते. जय श्री गजानन महाराज की जय.